हळुवार बहरेल प्रीत ही आपली भाग 32. तनिषा, तू आल्या आल्या इकडेच निघून आलीस की काय? रमांनी तिला सकाळी सकाळी हॉलमध्ये पाहिल्यावर विचारलं. नाही आंटी, मी काल रात्रीच आले होते, पण मला रात्री यायला उशीर झाला, त्याच्यामुळे म्हटलं की आज येऊन तुम्हाला भेटावं, तनिषा रमाला म्हणाली. पण बरं झालं तू आलीस ते निदान आता लग्नाची शॉपिंग तरी करता येईल. तशा बऱ्याचशा गोष्टी करून झालेल्या आहेत, फक्त कपडे आणि ज्वेलरी एवढंच बाकी आहे आणि मेहंदी आर्टिस्ट वगैरे ते सगळं तर तूच ठरवणार असशील. रमा, हो आंटी, हे सगळं तर मीच ठरवणार आहे. तनिषा, आणि त्या बाबतीत तर तुझी चॉईस बेस्टच असते. रमा, हो, माझी चॉईस तर बेस्टच असते, पण तुमचीही काही कमी नाही आहे आंटी. तनिषा, म्हणजे? मी नाही समजले. रमा प्रश्नार्थक नजरेने तिच्याकडे बघत बोलल्या. म्हणजे हेच की जर तुमची चॉईस बेस्ट नसती तर तुम्ही मला पसंत थोडीच केलं असतं. तुमची चॉईस बेस्ट आहे म्हणून तर तुम्ही मला पसंत केले ना? याच्यावरती मात्र रमा हसू लागल्या. बरं आंटी, पण मला सांगा ना, वीर कुठे आहे? तनिषाने उत्सुकतेने विचारलं. तो त्याच्या रूममध्ये असेल, अजूनही झोपला असेल तो. रमा, एवढ्या लेट? तनिषा, तू लवकर आली आहेस, रमा बोलल्या आणि तनिषा वीरच्या रूमकडे आली. जाता जाता तिचं लक्ष सहजच अक्षिताच्या रूमकडे गेलं. तिने आत पाहिलं तर अक्षिता बेडवर बसून काहीतरी लिहित होती. अरे वा, आज सकाळी सकाळी अभ्यास चालू आहे का? तनिषा तिला टोमणा मारत म्हणाली. एवढ्या सकाळी सकाळी तनिषाला समोर बघून अक्षिता दचकली. काय झालं, भूत वगैरे बघितलंस का? तिच्या चेहऱ्यावरचे भाव बघून तनिषा म्हणाली. नाही, ते. ती बोलता बोलता थांबली. काय झालं, मला समोर बघून तोंडातून आता शब्दसुद्धा निघत नाहीये का? अक्षिता, घाबरून राहायला पाहिजेस तू, तनिषा तिच्याकडे पाहत बोलली. आणि ही बॅग कोणाची आहे? तनिषा बेडवरच्या बॅगेकडे बघत बोलली. ती माझीच बॅग आहे, अक्षिता निडरपणे बोलली. आता बाहेर काढली आहे म्हटल्यावरती भरलेली तर असणारच. रिकामी बॅग तर तू काही बेडवर काढून ठेवणार नाहीस, म्हणजे इथून जायची पूर्ण तयारी केलेली दिसतीयस, तनिषा कुत्सित हसत बोलली. हो, ती बॅग भरलेली आहे आणि मी उद्या इथून निघून जाणार आहे. तसंही आता या घरात लग्नकार्य सुरू होत आहे, तर उगीच माझ्यामुळे तुमच्या दोघांच्या लग्नामध्ये काही विघ्न नको यायला. अक्षिता, बरं झालं तूच आठवण करून दिलीस. मी खरं तर तुला हेच सांगणार होते की आता माझ्या आणि वीरच्या लग्नामध्ये सगळ्या विधींमध्ये तू मला तिथे दिसायला हवीस, तनिषा चेहऱ्यावर कपटी हसू आणत बोलली.
पण मला तुमच्या दोघांच्या लग्नामध्ये थांबायची अजिबात इच्छा नाहीये. माझा नाईलाज होता म्हणून मी इतके दिवस या घरात राहिले, पण आता माझा तो नाईलाजसुद्धा संपलाय, कारण माझी राहण्याची दुसरीकडे सोय झालेली आहे. तुम्हाला जे काही हवं होतं ते आता तुमच्या मनासारखं घडतंय. आणि तसंही तुम्हाला आत्तापर्यंत वाटत होतं ना की मी या घरात राहायला नको आहे, म्हणून तर तुमच्या वडिलांनी आधी हे लग्न मोडलं आणि परत तुमच्या सांगण्यावरून त्यांनी हे लग्न जमवलं. पण मी इथे थांबल्याने तुमचा काय फायदा होणार आहे? अक्षिता तनिषाकडे तिरक्या नजरेने पाहत बोलली. याच्यामध्ये माझा काहीच फायदा नाहीये. हे सगळं मी अगदी मनापासून बोलतीये की तू आमच्या लग्नामध्ये थांबावंस. तनिषा, तनिषा, तू अक्षिताच्या रूममध्ये काय करतेस? वीर दरवाजात उभा राहून बोलला. अरे काही नाही, मी तुझ्याच रूममध्ये येत होते, पण मला अक्षिता दिसली म्हणून म्हटलं की तिच्याशी येऊन बोलावं. आता मी तिला हेच सांगत होते की तिने आपल्या लग्नामध्ये, आपल्या लग्नाच्या सगळ्या विधींमध्ये थांबावं, पण ती माझं ऐकतच नाहीये. आता तूच सांग हिला. तनिषा, हो, ती या लग्नामध्ये नक्की थांबेल, कारण ती माझी असिस्टंट आहे आणि आता मी काही दिवस सुट्टीवर आहे, पण हिला सुट्टी नाहीये, कारण तिला कायम माझ्यासोबतच असावं लागणार आहे. वीर, कायम म्हणजे? तनिषा त्याच्याकडे प्रश्नार्थक नजरेने पाहू लागली. काही नाही, तो विषय टाळत बोलला. त्यांच्या डोक्यात ना काय सुरू असतं काहीच कळत नाही. कधी प्रेमाने बोलतात आणि कधी असं कोड्यात बोलतात की त्यांच्या शब्दाचा अर्थ लागणं अशक्य आहे. आता सुद्धा ते असं काहीतरी म्हणाले, पण जे मला समजलं नाही. अक्षिता मनातच विचार करत त्याच्याकडे कटाक्ष टाकत बोलली. बरं मला सांग, तुझी ट्रिप कशी झाली? वीर, ट्रिप तर छान झाली. आणि आपण खाली जाऊन बोलूया का? तनिषा, का? इथे काही प्रॉब्लेम आहे का? वीर, प्रॉब्लेम तर काहीच नाही आहे, पण आपल्या लग्नाची खरेदी कुठे करायची, ज्वेलरी कुठून घ्यायची, त्याच्याबद्दल सगळ्यांशी बोलून घेऊया, म्हणजे नंतर प्रॉब्लेम व्हायला नको. आणि तसंही लग्नाला आता फक्त 5च दिवस बाकी आहेत ना? तनिषा वीरकडे पाहत बोलली. हो, मला माहीत आहे ना, लग्नाला फक्त 5 दिवस बाकी आहेत आणि म्हणूनच मी त्याच्यासाठी एक प्लॅनसुद्धा केला आहे. वीर, कसला प्लॅन? तनिषा, मी एक बॅचलर पार्टी ठेवायची ठरवले आहे. त्याच्यामध्ये मी माझ्या सगळ्या फ्रेंड्सना बोलावणार आहे. तूही तुझ्या फ्रेंड्सना बोलव, म्हणजे माझ्या सगळ्या फ्रेंड्स तुला भेटतील आणि तुझी त्यांच्याशी ओळखही होऊन जाईल. तसंही लग्नामध्ये जास्त गडबड सुरू असते, त्याच्यामुळे मी सगळ्यांशी तुझी ओळख तर नाही करून देऊ शकणार. वीर, ही आयडिया तर खूपच छान आहे. खाली जाऊन आपण सगळ्यांना हे सांगूया. जर कोणाला काही प्रॉब्लेम असेल तर त्यांना कन्व्हिन्स करता येईल. तनिषा वीरकडे पाहत बोलली.
खाली तर जाऊया, पण मला नाही वाटत की याच्यामध्ये घरातल्या कोणाला काहीच प्रॉब्लेम असेल, कारण आजकाल बॅचलर पार्टी करणं तर सगळीकडे कॉमन झालं आहे आणि जर का त्या पार्टीमध्ये तू असणार असेल तर मग काही प्रश्नच नाही. वीरच्या बोलण्यावर तनिषा हसू लागली. ते दोघेही खाली निघून आले. अक्षिता मात्र बेडवर बसून राहिली. वीरच्या ना मनात एक आणि ओठावर एक असतं हेच खरं आहे. कधीही त्यांच्या मनातली गोष्ट ओठावर येऊ दिली नाही. आणि ही जी काही बॅचलर पार्टी करायची आहे ना, त्याच्यामुळे सुद्धा यांचाच काहीतरी नक्कीच प्लॅन असणार आहे, म्हणून तर त्यांनी ही बॅचलर पार्टी अरेंज केली आहे. आणि लग्नाच्या गडबडीत नवरा नवरीला तर काहीच काम नसतं, धावपळ मात्र इतरांची होते. त्या गडबडीत मी तुझी सगळ्यांशी ओळख कशी करून देणार म्हणे, म्हणून बॅचलर पार्टी ठेवली. तरी नशीब अक्षिता की तुला या बॅचलर पार्टीमध्ये नाही बोलावलं ते, नाहीतर तू तिथे एक जाऊन एकटी तरी काय करणार आहेस? आणि तिथे तुझ्या ओळखीचं हे दोघे सोडले तर दुसरं कोणीच नाहीये आणि तिथे तुला कोणी ओळखसुद्धा करून देणार नाहीये. पण जर का ते मला लग्नासारखं अचानक पार्टीमध्ये घेऊन गेले तर? त्यासाठी मलाच काहीतरी करावं लागेल जेणेकरून मला पार्टीमध्ये जावं लागणार नाही. तिच्या मनात खूप वेळ या सगळ्या प्रश्नांचा गोंधळ सुरू होता. शेवटी तिने मनाशी काहीतरी ठरवलं आणि ती खाली निघून आली. बरं झालं अंकल, तुम्ही अजून ऑफिसला गेला नाहीत. आम्हाला तुमच्या सगळ्यांशी थोडं बोलायचं होतं. तनिषा. हां बोल ना. प्रकाशराव. नमस्ते. दरवाजातून आवाज आला आणि सगळ्यांचे चेहरे त्या दिशेला वळले तर दरवाजात अनिता उभ्या होत्या. या ना. रमा. मला माहीत आहे की तनूने तुम्हाला हे सांगितलं नसेल की मी येणार आहे ते. Anita. I am so sorry mom, पण इथे आल्यानंतर मी वीरला भेटायच्या एक्साइटमेंटमध्ये सांगायचं विसरूनच गेले आणि आत्ता सांगणारच होते की तोपर्यंत तू आलीस. तनिषा. खरं तर मी इथे लग्नाच्या शॉपिंगबद्दलच बोलायला आले होते. लग्नाला आता 5 दिवस बाकी राहिलेत, तर म्हटलं की निदान जाऊन ज्वेलरी तरी घेऊया. अनिता. हो चालेल, आमची काही हरकत नाही आहे. रमा उत्सुकतेने बोलल्या. ठीक आहे, मग आपण PNGमध्ये जाऊन आजच ज्वेलरी खरेदी करू, म्हणजे उद्या आपल्याला लग्नाचे ड्रेसेस किंवा साड्यांची खरेदी करता येईल. आणि परवा वीरने एक बॅचलर पार्टी अरेंज केली आहे. तनिषा. हे तर खूपच छान आहे. प्रकाशराव. बरं ठीक आहे, मग जर का तुम्ही ज्वेलरी घ्यायला चाललाय तर मग तिथे माझी काहीच गरज नसेल. वीर. वीर, ज्वेलरी तर मला घ्यायची आहे ना, आणि मला ती तुझ्या चॉईसने घ्यायची आहे. तनिषा वीरच्या हातात हात देत बोलली. अक्षिता जी रूममधून खाली यायला निघाली होती ती अनिताला आलेलं बघून मध्येच थांबली. आपण पिहू आणि अक्षितालाही सोबत घेऊ, म्हणजे जर का पिहूला काही शॉपिंग करायची असेल तर तिचीही आजच होऊन जाईल. वीर.
वीर, पिहूचं ठीक आहे, पण ती अक्षिता कशाला हवी आहे आपल्यासोबत? अनिता एक रागीट कटाक्ष वीरकडे टाकत बोलल्या. त्याचं काय आहे ना आंटी, अक्षिता माझी असिस्टंट आहे आणि जरी ती ऑफिसमध्ये गेली तरीही जोपर्यंत मी तिला काही काम देत नाही तोपर्यंत तिला तर काहीच काम नसणार आहे. पण जर का ती आपल्यासोबत आली तर निदान ते आपली काहीतरी उपयोगी तरी पडेल, वीर बोलला आणि वरती उभी राहून बघणाऱ्या अक्षिताच्या डोळ्यात टचकन पाणी आलं. किती स्वार्थी आहेत हे. ऑफिसमध्ये मला काही काम नाहीये म्हणून हे मला त्यांच्यासोबत घेऊन निघालेत, याच्यासाठी की मी तिथे जाऊन त्यांच्या काहीतरी कामासाठी उपयोगी पडेल म्हणून. अक्षिता स्वतःशीच बडबडत होती की तिच्या कानावर आवाज पडला. तसं तिने मागे वळून पाहिलं तर पिहू तिच्याकडे एकटक बघत होती. स्वतःशीच काय बडबडतीयस? पिहू, काही नाही, ते अभ्यासाचं रिव्हिजन करत होते. अक्षिता, चल. कुठे? अक्षिता न समजून बोलली. अगं आज ज्वेलरी खरेदी करायची आहे ना लग्नासाठीची, तर दादाची इच्छा होती की तू पण आमच्यासोबत यावं, म्हणून दादानी मला आधीच मेसेज करून सांगितलं होतं की तुला पण सोबत घ्यायला, पिहू बोलली आणि अक्षिता आश्चर्यचकित झाली. नाही नको, मी तिथे येऊन काय करणार आहे? अक्षिता, ते काही मला माहीत नाही, पण दादाची ऑर्डर आहे ती तर तुला पूर्ण करावीच लागेल, नाहीतर तुला तर त्याचा राग माहीतच आहे. आणि जर तो चिडला ना तर पुन्हा लग्नामध्ये काहीतरी प्रॉब्लेम सुरू होतील आणि त्याचा सगळा ब्लेम परत तुझ्यावरच येईल, पिहू अक्षिताला समजावत बोलली. ठीक आहे, येते मी, उगीच माझ्यामुळे काही प्रॉब्लेम व्हायला नकोत. अक्षिता. पिहू व अक्षिता दोघीही खाली निघून आल्या. अक्षिताला समोर बघून अनितांचा चेहरा पूर्ण पडला. तू त्यांच्याकडे अजिबात लक्ष देऊ नकोस, अनिताकडे एक कटाक्ष टाकत पिहू अक्षिताला बोलली. आता या दोघी आल्या आहेत तर आपण निघूया का? म्हणजे मला परत तिथून ऑफिसला जाता येईल. नंतर मला ऑफिसमध्ये जाता येणार नाहीये, तर मला जी काही कामं आहेत ती मला आत्ताच पूर्ण करून घ्यावी लागतील, वीर सगळ्यांना म्हणाला. हो, तनिषा बोलली आणि सगळेजण घरातून बाहेर पडले. अक्षिता, तू रमा आंटी आणि मॉमसोबत एका गाडीतून ये, मी वीर आणि पिहू एका गाडीतून येतो, म्हणजे त्यांनाही तुझी कंपनी मिळेल आणि आम्हा दोघांना पिहूची. तनिषा. तनिषा वहिनी, आता तुमचं लग्न होतंय, तुम्ही तुमच्या फॅमिलीपासून दूर होताय म्हटल्यावरती तुम्हाला तुमच्या मॉमसोबत जास्त वेळ घालवायला हवा नाही का? तुम्ही त्यांच्यासोबत या, मी अक्षू आणि दादा एका गाडीतून येतो, पिहू बोलली आणि तनिषा तिच्याकडे रागाने पाहू लागली. ती अगदी बरोबर बोलतीये तनिषा, तुला तुझ्या मॉमसोबतच यायला हवं, वीर पिहूची बाजू घेत बोलला. पिहूने अक्षिताला पाठीमागच्या सीटवर बसवलं आणि ती स्वतः जाऊन पुढच्या सीटवर बसली. वीरही जाऊन ड्रायव्हिंग सीटवर बसला आणि एका क्षणात ती गाडी बंगलोच्या गेटमधून बाहेर पडली.
रमाताई, या बाहेरून आलेल्या मुलीसाठी पिहूच हिच्या बाजूने जास्त बोलती असं नाही वाटत का तुम्हाला? अनिता रागाने बोलल्या. तुम्ही तिची अजिबात काळजी करू नका, ती थोडीशी अल्लड आहे म्हणून ती असं बोलली. रमा पिहूची बाजू सावरत बोलल्या. ज्या लेटेस्ट डिझाईन आलेल्या आहेत त्या सगळ्या डिझाईन दाखवा. तनिषा, वीर बघ ना, हे सगळे मी सिलेक्ट केलेत, पण कोणता घेऊ हेच कळत नाहीये. प्लीज तू सांग ना, यातला कोणता घेऊ? तनिषा, तुला जो आवडलाय तो घे ना. तसंही मला यातलं काही फारसं कळत नाही. वीर, थांब मी सांगते कोणता घ्यायचा. तसंही त्याला लहानपणापासूनच ज्वेलरीमध्ये काहीच इंटरेस्ट नाही आहे. रमा पुढे येत बोलल्या. तुझ्यावरती हे पेंडंट छान दिसेल. अक्षिता पिहूला एक पेंडंट दाखवत बोलली. पेंडंट तर रेग्युलर यूजसाठी झालं, पण असं लग्नामध्ये घालायला काहीतरी युनिक हवं आहे. पिहू, तो सेट बघ ना किती छान आहे. त्याच्यावरती मोराची डिझाईन आहे, खूप छान दिसेल तुझ्यावरती. अक्षिता, तोच फायनल करते, कारण तसंही तो मलासुद्धा खूप आवडला. पिहू, तुझ्यासाठी पण काहीतरी घे ना. वीर अक्षिताच्या बाजूला उभा राहत बोलला. नाही नको, मला त्याची काहीच गरज नाही आहे. आणि तसंही ही सगळी शॉपिंग लग्नासाठी चालली आहे आणि मी लग्नातच नसणार आहे, तर मग खरेदी करून तरी काय करू? अक्षिता, बघितलंस का तनू, त्यासाठी मी म्हणत होते की ह्या मुलीला आपल्यासोबत नको म्हणून. वीरचं लक्ष तुझ्याकडे कमी आणि तिच्याकडे जास्त आहे. तो तिला जास्त अटेन्शन देतोय. अनिता तनिषाला समजावत बोलल्या. आणि तुला माहीत आहे का, आज सकाळी ती तिची बॅग पॅक करत होती. तिला दुसरीकडे राहायला जागा मिळाली आहे आणि ती इथून निघूनसुद्धा जाणार आहे. तनिषा, बरं झालं एकदाची निघून जातीये, लग्नातसुद्धा नसणार आहे, म्हणजे लग्नानंतर मला तुझी काही काळजीच नसणार आहे. अनिता, नाही मॉम, ती लग्नात असणार आहे आणि तसंही मी तिला आवर्जून सांगितले की तिने लग्नासाठी थांबायला हवं आणि ती थांबली तर चांगलंच आहे ना. तनिषा, म्हणजे? अनिता न समजून बोलल्या. म्हणजे लग्नामध्ये एका नोकराची कमी गरज पडेल ना, रमा आंटींना जर ही असेल तर. रमा आंटी सगळी कामं हिच्याकडूनच करून घेतील. तनिषा गालात खुदकन हसत बोलली. हे मात्र तू बरोबर केलंस. अनिता कसनूस हसत बोलल्या. वीरने पिहूला इशारा केला आणि तो तिथून दुसरीकडे निघून गेला.